नमस्कार विद्यार्थी आणि पालक मित्रांनो, Achiever Medical Counselling Centre पुणेमध्ये तुमचं स्वागत आहे. या व्हिडिओमध्ये आपल्याला पंच्याऐंशी टक्के स्टेट कोटाचा expected B M S cut off private B M S कॉलेजचा त्या ठिकाणी बघायचा आहे. स्टेट कोटाचा प्रायव्हेट बी एम एस कॉलेजचा राऊंड थ्रीचा काय कट ऑफ जाऊ शकतो, सीट मॅट्रिक्स आल्यानंतर त्याचा अनालिसिस करून आपण हा कट ऑफ सांगणार आहोत. आपण जो हा कट ऑफ सांगणार आहोत हा जवळपास तंतोतंत त्या ठिकाणी खरा ठरणार आहे. यापेक्षा कमीच कट ऑफ जाईल, यापेक्षा जास्त जाणार नाही. एक सेफ कट ऑफ त्या ठिकाणी काय राहू शकतो ही माहिती या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. तर पहिली कॅटेगरी आपण बघूया, ओपन कॅटेगरी. ओपन कॅटेगरीच्या ज्याही विद्यार्थ्याचा ऑल इंडिया रँक हा चार लाख पंधरा हजार याच्यापेक्षा कमी असेल आणि तीनशे दहा पर्यंत जर स्कोअर असेल किंवा तीनशे दहा पेक्षा जास्त स्कोअर असेल तर असे विद्यार्थी त्या ठिकाणी शंभर टक्के बी एम एस ला राऊंड थ्री मध्ये लागण्याची शक्यता आहे. हा जो कट ऑफ मी सांगतोय याच्यापेक्षा कमीच ओपन कॅटेगरीचा कट ऑफ येऊ शकतो. आता तीनशे दहा हा एक्सपेक्टेड आहे आणि सेफ आहे, याच्यापेक्षा कमीच कट ऑफ येण्याची शक्यता आहे, यापेक्षा जास्त जाणार नाही. त्याच्यानंतर नेक्स्ट कॅटेगरी ओबीसी कॅटेगरी. जर चार लाख सोळा हजार किंवा सतरा हजारापर्यंत जर तुमची ऑल इंडिया रँक असेल, तीनशे दहा किंवा तीनशे नऊ पर्यंत जर स्कोर असेल तर तुम्ही तुम्हाला त्या ठिकाणी बी एम एस साठी सेफ समजू शकता. परंतु सेफ कोण असेल, जे विद्यार्थी सर्व कॉलेज टाकतील. आता सर्व जर कॉलेज टाकले तरच हे विद्यार्थी लागू शकतात. म्हणजे ज्यांचा तीनशे दहा याच्यापेक्षा कमी स्कोर आहे अशा विद्यार्थ्याला त्या ठिकाणी शंभर टक्के पूर्णच कॉलेज टाकणे मायनॉरिटी कॉलेज सोडून. जर या विद्यार्थ्यांना थोडेफार कमी कॉलेज केले तर नंबर लागण्याची शक्यता मात्र मग कमी आहे. तर जास्तीत जास्त कॉलेज टाका म्हणजे कॉलेज त्या ठिकाणी तुम्हाला भेटेल. त्याच्यानंतर next category N T D category. आता एन टी डी कॅटेगरी सांगा झालं तर चार लाख वीस हजार पर्यंत जर त्या ठिकाणी तुमचा ऑल इंडिया रँक असेल, तीनशे सात किंवा आठ पर्यंत हा कट ऑफ त्या ठिकाणी येऊ शकतो. एन टी सी कॅटेगरीचा सुद्धा तीनशे नऊ ते सहाच्या दरम्यान येऊ शकतो आणि चार लाख सतरा हजार किंवा अठरा हजार पर्यंत जरी ऑल इंडिया रँक असेल तरी सुद्धा नंबर लागण्याची एन टी सी कॅटेगरीच्या विद्यार्थ्यांची शक्यता आहे. त्याच्यानंतर एसईबीसी कॅटेगरी. आता एसईबीसी कॅटेगरी जर सांगायचं झालं तर एसईबीसी कॅटेगरीच्या ज्या विद्यार्थ्यांचा ऑल इंडिया रँक हा चार लाख पन्नास हजारापेक्षा काय असेल कमी असेल, एकोणपन्नास हजार अठ्ठेचाळीस हजार याच्या आसपासच त्या ठिकाणी कट ऑफ येईल. आणि जर दोनशे अठ्ठ्याण्णव किंवा पंच्याण्णव याच्या दरम्यान जर स्कोअर असेल तर तुमचा नंबर लागण्याची शक्यता आहे. म्हणजे एस एसईबीसी कॅटेगरीच्या ज्या विद्यार्थ्यांना थ्री हंड्रेड प्लस स्कोअर असेल असे विद्यार्थी शंभर टक्के प्रायव्हेट बी एम एस कॉलेजला लागतील. परंतु या विद्यार्थ्यांना सर्व बी एम एस कॉलेज टाकणं गरजेचं आहे, तरच चान्सेस त्या ठिकाणी वाढेल. त्याच्यानंतर व्हीजे कॅटेगरी. आता व्हीजे कॅटेगरी जर सांगायचं झालं तर जर शेवटचा विद्यार्थी जो आहे हा तीनशे दहा किंवा सहा याच्या दरम्यानच लागण्याची शक्यता आहे. त्याच्यानंतर एन टी बी कॅटेगरी जर चारशे चौतीस सॉरी चार लाख चौतीस हजार किंवा पस्तीस हजारपर्यंत ऑल इंडिया रँक असेल किंवा तीनशे तीन ते तीनशेच्या दरम्यान जर स्कोर असेल तर असे विद्यार्थी त्या ठिकाणी लागू शकतात प्रायव्हेट बी एम एस साठी. त्याच्यानंतर S C category, S C कॅटेगरीचा मात्र तीनशे सात किंवा चारच्या दरम्यान कट ऑफ राहू शकतो. आणि एस टी कॅटेगरीचा जो कट ऑफ आहे हा मात्र फारसा कमी होणार नाही, चार दोनशे बेचाळीस किंवा त्रेचाळीस पर्यंतच त्या ठिकाणी जाऊ शकतो. आता बरेचसे विद्यार्थी म्हणतात एस टी कॅटेगरीचा कट ऑफ दोनशे तीस पर्यंत किंवा त्यापेक्षा कमी येईल का, तर शक्यतो थोडी कमी आहे. जर दोनशे बेचाळीस किंवा त्रेचाळीस पर्यंत जर तुमचा स्कोर असेल तर मात्र तुमचा नंबर त्या ठिकाणी लागण्याची शक्यता आहे प्रायव्हेट बी एम एस कॉलेजला. तर यापेक्षा जास्त स्कोर असणारे असणारे विद्यार्थी त्या ठिकाणी तुम्ही स्वतःला सेफ समजू शकता. तर यामध्ये आपण काय बघितलेलं आहे, जो काही आपला सीट मॅट्रिक्स जे आलेला आहे राऊंड थ्री साठीचं, तर त्याचं काटेकोरपणे अनालिसिस करून हा कट ऑफ काढलेला आहे. या जो आपण कट ऑफ हा जो सांगलेला आहे यापेक्षा कट ऑफ जो आहे हा त्या ठिकाणी डाऊनच जाण्याची शक्यता आहे. मी जो एक्सपेक्टेड कट ऑफ सांगितलेला आहे हा सेफ सांगितलेला आहे, याच्यापेक्षा कट ऑफ कमी जाईल, याच्यापेक्षा एक मार्कानं किंवा दोन मार्कानं कट ऑफ कमी जाऊ शकतो किंवा जास्तीत जास्त तीन मार्कापर्यंत, याच्यापेक्षा कमी जाण्याची शक्यता फार कमी आहे. तर हा पण सेफ सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे. याच्यामध्ये एक किंवा दोन मार्कात फरक पडू शकतो, होऊ शकतो एखाद्या कॅटेगरीचा एक किंवा दोन मार्कांना कट ऑफ जास्त जाऊ शकतो. जसे की आता आपण सांगितलं समजा एस बी सी कॅटेगरी दोनशे अठ्ठ्याण्णव किंवा पंच्याण्णव दरम्यान होऊ शकतो हा कट ऑफ तीनशे जाईल किंवा होऊ शकतो दोनशे पंच्याण्णव किंवा चौऱ्याण्णव पर्यंत येईल. म्हणजे असा फारसा बदल होणार नाही की डायरेक्ट दोनशे ऐंशी एसईबीसी कॅटेगरीत कट ऑफ येईल किंवा मग डायरेक्ट तीनशे दहा प्लस एसईबीसी जर गेला, असं काही होणार नाही. दोनशे अठ्ठ्याण्णव ते पंच्याण्णव याच्यामध्ये एक किंवा दोन मार्काचा फरक येऊ शकतो, फारसा बदल होणार नाही. तर विद्यार्थी मित्रांनो, हा आपण त्या ठिकाणी एक्सपेक्टेड कट ऑफ या ठिकाणी सांगितलेला आहे. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि गरजू मुलांना हा व्हिडिओ त्या ठिकाणी शेअर करा. त्याचप्रमाणे ज्या विद्यार्थ्यांना आमच्याकडे एका राऊंडची काउन्सिलिंग जॉईन करायची आहे अशा विद्यार्थ्यांसाठी त्या ठिकाणी आपण <clears throat> बाराशे रुपये ठेवलेली आहे फी, परंतु नऊशे अगोदर नऊशे रुपये होती, परंतु आता त्या ठिकाणी आपण अतिरिक्त मेंबर वाढवलेले आहे कारण विद्यार्थी वाढलेले आहे जॉईनिंगचे आपल्याकडे, त्यामुळं बाराशे रुपये ठेवलेले आहे. परंतु विद्यार्थ्याची मागणी होत आहे की सर बाराशे नको नऊशे ठीक आहे. तर ठीक आहे विद्यार्थी मित्रांनो, एका राऊंडच्या काउन्सिलिंगसाठी नऊशे रुपये फीस त्या ठिकाणी असेल. आता या नऊशे रुपयामध्ये काय केलं जाईल की या नऊशे रुपयामध्ये तुम्हाला काय काय भेटेल हा प्रश्न तुमच्या मनामध्ये आलाच असेल. तर याच्यामध्ये तुम्हाला बी एम एस प्रेफरन्स भेटेल, बी एम एसचे प्रेफरन्स किंवा बी एच एम एसचे प्रेफरन्स भेटेल, म्हणजेच कॉलेजची रँकिंग भेटेल, एक प्रॉपर सिक्वेन्स, स्टँडर्ड सिक्वेन्स, किंवा कोणते कॉलेज चांगलं आहे कोणतं कॉलेज चांगलं नाही, कॉलेजचं campus, infrastructure, year of establishment, city, hospital, म्हणजे अशा अनेक बाबींचा विचार करून आपण कॉलेजला रँकिंग दिलेली आहे. मग ते विद्यार्थ्याचा फीडबॅक घेऊन दिलेली आहे, प्रत्यक्षात व्हिजिट देऊ व्हिजिट सुद्धा बऱ्याच कॉलेजला दिलेली आहे. तर त्यानुसार रँकिंग, त्याचप्रमाणे ही रँकिंग भेटेल. त्याचप्रमाणे तुमच्या स्कोरवर तुम्हाला कोणतं कॉलेज अलॉट होऊ शकतं या कॉलेजची एक यादी तुम्हाला त्या ठिकाणी दिली जाईल अनालिसिस करून. आता त्याच्यानंतर अजून काय होईल की तुमची जी काही चॉईस फिलिंग आहे ही सुद्धा आमच्या मार्फत यामध्ये केली जाईल. तर नऊशे रुपये त्यासाठी फीस आहे. ज्याही विद्यार्थ्यांना जॉईन करायचं असेल अशा विद्यार्थ्यांनी त्या ठिकाणी तात्काळ संपर्क साधायचा आहे, कारण चॉईस फिलिंगसाठी फक्त तीनच दिवस आहे, आजचा दिवस तर त्या ठिकाणी गेलेलाच आहे, दोन दिवसच आपला त्या ठिकाणी बाकी आहे. तर एक प्रॉपर तुम्हाला विचार करण्यासाठी वेळ हवा, कारण जे कॉलेज तुम्हाला आम्ही प्रेडिक्ट करणार आहेत, समजा जर आम्ही तुम्हाला समजा तुमच्या स्कोरवर वीस कॉलेज प्रेडिक्ट केलेले आहे की हे वीस कॉलेज भेटू शकतात, तर हे वीस कॉलेज तुम्हाला हवे का, त्याच्यातले नको असलेले कॉलेज कोणते, तर हे बाजूला काढणं, किंवा मग जास्त कॉलेज प्रेडिक्ट केलेले असेल, चाळीस पन्नास प्लस कॉलेज प्रेडिक्ट केलेले असेल तर तिच्यात नको असलेले कॉलेज बाजूला काढणं, तर थोडा वेळ विचार करण्यासाठी तुम्हाला सुद्धा हवा, कारण हा राऊंड थ्री आहे आणि राऊंड थ्री मध्ये भेटलेलं कॉलेज कॉलेज घेणं कंपल्सरी आहे, कारण राऊंड फोर मध्ये तुम्हाला जाता येणार नाही, कारण तसे स्ट्रे बॅक सॉरी राऊंड थ्रीचे रूल्स आहेत सीईटी सेलचे, आता ते तर तुम्हाला माहीतच असेल. तर विद्यार्थी मित्रांनो, त्या ठिकाणी जर तुम्हाला जॉईन करायचं असेल तर तात्काळ निर्णय घ्या आणि आमच्याशी संपर्क साधा. नंबर त्या ठिकाणी खाली दिलेला आहे, बघू शकता. या ठिकाणी आपण थांबूया. धन्यवाद.